तर जसं तुम्हाला सांगितलं होतं मी काल व्हिडिओमध्ये खूप मजा आली आणि आज हा व्हिडिओ तुम्हाला दिसत असेल फेसबुकवर, इंस्टाग्रामवर. तर हे जेव्हा आम्ही शूट करत होतो ना तेव्हा मला इतका हसत हसा येत होता, कबीर तर हसतच होता पण मलाही हसा येत होता. आणि खरंच रश्मीनं स्टॅमिनाची तिच्या खरंच कमाल आहे. म्हणजे ती बरोबर सांगत होती कसं करायचं, काय करायचं. आपल्याला एक व्हिडिओ जेव्हा बघतो ना आपल्याला खूप इझी वाटतं, आपण कमेंट करतो, कोणाला बोलतो, पण त्या एका व्हिडिओमागं इतकी मेहनत असते ना प्रत्येकाची आणि दोघांचा सपोर्ट एकामेकाला भरपूर असतो. आणि ती खूप चिडत होती, मी तिला कल्ला केला माझ्यासमोर अशी बोलू नको म्हणून, म्हणजे असंच हास्य मजाक चालू होती. आता मग ते जिजाजीकडून पूर्ण प्रॅक्टिस केली, कसं बघायचं, कसे एक्सप्रेशन असले पाहिजे आणि खरंच कमाल आहे. असं दोन तीन वेळा रिटेक झाला आणि दोन तीन रिटेक झाल्यानंतर प्रॉपर जो शूट घ्यायचा होता आम्हाला, जे कॉमेडी ॲक्ट करायचं होतं ते बरोबर असं वेळेवर सुचलं. म्हणजे असं सुचलं आणि पटकन तसंच तयार केलं तिने. म्हणजे असं ठरवून नव्हतं ठेवलं की आज हे करायचं आहे, वेळेवर सुचलं आणि वेळेवर सुचल्याबरोबर आता चला बा निघायचं आहे, त्याच्या आधी मग हा शॉट घेतला. आणि
भांडण व्लॉगिंग चालू आहे.
हे स्प्रे मारायची पद्धत पाय,
मॅच टू मॅच झाले दोघं जण तर.
स्प्रे मारायची पद्धत तर पाय.
बापरे.
आरती सांग बिचारे, बोलू नाही का मी?
ते थोडेसे क्लोज येतात ना.
हा.
<laughs> येई तिथं क्लोज.
घरी आली, जसं रिपोर्टर लोक घरी आले माझ्या, एकदम पाच सहा माणसं घरी आले. मला वाटलं काय झालं, मी एकदम दचकली. आणि त्याच्या मा पाठोपाठ रश्मी घरी आली आणि मग रिपोर्टरचा इंटरव्ह्यू माझ्या घरात चालू आहे. तिला जायची घरी जायची गडबड चालू आहे आणि रिपोर्टर लोकांचा रिप हे चालू आहे तिचं, जसं आता काय येणार आहे, प्रोजेक्ट येणार आहे, त्याच्यासाठीच चालू आहे. हे बघा आवाज येत आहे इथे तुम्हाला, इंटरव्ह्यू चालू आहे तिचा.
आणि जसं मला नंतर माहीत पडलं की हे सगळे खाली उभे होते, रश्मीची वाट बघत होते, कारण का साहजिक आहे असं कोणाच्या घरी असं अचानक गे- कसं जायचं म्हणून. मग ते ही आल्याच्या वर तर कोणीच नाही आलं नाही आणि मला अचानक आल्याच्या मला पण हे वाटलं थोडंसं. आणि यातले बरेच जणं यांच्या ओळखीचे निघाले, त्याच्यामुळं मग कम्फर्टेबल वाटलं सगळे त्यांना पण आम्हाला पण. आणि मग इथे तिचे इंटरव्ह्यू झाले, फोटो झाले आणि खूप मस्त इंटरव्ह्यू दिला, तुम्हाला बघायला मिळेल तिच्या ब्लॉगमध्ये. आणि खरंच खूप काही शिकण्यालायक म्हणतो ना आपण. प्रत्येक मा मी नेहमी संबंध अशा व्यक्तीची ठेवतो ज्यांच्याकडून आपल्याला काही नाही काही शिकायला मिळतं. आणि हिच्याकडून एक गोष्ट नक्की शिकायला मिळते, तुम्ही कितीही थकले असा, कितीही स्ट्रेसमध्ये असा, पण फ्रेश कसं राहायचं हे रश्मीकडून शिकायचं. म्हणजे ती इतकी दिवसभर थकली होती तरी तिच्या चेहऱ्यावर तुम्हाला हास्य बघा, बिलकुल थकवा दिसणार नाही. आणि तिचं बोलणं, प्रेझेंटेशन जशी पहिले होती तसंच आहे अजूनही तिचं. आणि खूप छान, म्हणजे इतकी थकली होती, तिला घरी जायची सतत गडबड होती, कारण का मुलं मुलं असतात घरी, वाट बघत राहतात आणि कमिटमेंट केलं असते, त्यामुळं त्या टाईमवर तिला हजर पण राहायचं होतं इथे. आणि लवकर कार्यक्रमाला उशीर झाला, त्याच्यामुळं तिला घरी जायला पण खूप लेट झालं. जेवण केलं नाही तिने, शेवटी मग मला तिला टिफिन द्यावं लागलं, जसं तुम्हाला दिसेलच आता. मला वाटलं मस्त शांत जेवेल लवकर येईन, पण काय घरी सगळे आल्यानंतर एक घंटा तिचा असाच गेला. म्हणजे तिला खूप लेट झालं रात्री जायला गावाला. तर पण सगळ्यांना तिने खूप छान इंटरव्ह्यू दिला. तिच्या चेहऱ्यावर तुम्हाला जरासं असं वाटत नाही का तिला घरी जायची गडबड आहे. तर हे ना मॅनेज करणं खूप खूप क कठीण असतं, म्हणजे समोरच्याला दिसू नाही द्यायचं. आणि खूप छान प्रेझेंट केलं तिने. आणि कसं राहते ना, नवीन प्रोजेक्ट तिचा जो येत आहे त्याला भरभरून सपोर्ट करा सगळ्यांनी. आपल्या विदर्भाचं नाव कोणीतरी एका सामान्य घराण्यातून आलेली मुलगी इतक्या उंचावर नेत आहे, तर ही खूप गर्वाची गोष्ट असते. प्रत्येकाला जमत नाही. जेव्हा आपण कोणाला बोलतो, कमेंट करतो ना, खूप इझी असतं आपल्यासाठी, पण जेव्हा इथेपर्यंत पोचतो ना, तर खूप लंबा प्रवास असतो, त्याच्यात चढ उतार असतात, बऱ्याचशा गोष्टी असतात. म्हणजे प्रत्येक गोष्ट आपण सोशल मीडियावर शेअर करत नाही, पण तिचं अर्थात तिचं कंटेंट कॉमेडी आहे, त्यामुळं ती नेहमी लोकांना रडवण्यापेक्षा हसवण्याचं काम उत्तम प्रकारे करते. आणि तिचं म्हणणं पण तेच आहे की जर मग रडवणं रडवणं खूप सोपी असतं, पण लोकांना हसवणं आणि तेही उत्तम कंटेंट घेऊन, ते खूप मोठी गोष्ट आहे. ती काम ते करते. आणि इथे छान इंटरव्ह्यू दिला तिने, खूप मस्त. आणि मी तर आलीच नाही समोर, मी आतमध्येच होती, सगळ्यांसाठी चहापाणी करत होती. अर्थात आपल्या घरी कोणी आलं आणि तर चहापाणी तर करावंच लागते ना, चांगलं नाही वाटत. आणि मग सगळ्यांचा चहापाणी झाला आणि सगळे ओळखीचेच निघाले, त्यामुळं पण इतर गप्पा गोष्टी पण झाल्या. आणि तिला निघायला कमीत कमी साडेनऊ वाजले रात्रीचे, भरपूर वेळ होतो झाला होता, कारण का रिपोर्टर घरी आठ वाजता आले. आता आल्यानंतर साहजिक आहे सगळ्यांना बरोबर सगळ्यांचे जे आशेने येतात का प्रत्येकाला आपल्याला इंटरव्ह्यू व्यवस्थित मिळायला पाहिजे म्हणून, आणि तिला जो मान सन्मान मिळतो ना, तो बघून मला खरंच खूप खूप छान वाटलं. आणि तिच्यामध्ये ना थोडाही ॲटिट्यूड दिसत नाही. बरेच जणं आज तिला जे नागपूरची पब्लिक तिची खूप वाढलेली आहे, जे फॅन खूप आहे नागपूरला, तिला पण खूप चांगलं वाटलं जेव्हा ती घराच्या खाली उभी राहिली तेव्हा.
फायनली सगळ्यांचे तिचे इंटरव्ह्यू झाले आहे. आता ती फ्रेश होत आहे, तिची कपड्याची पॅकिंग, कारण का तिला घरी जायचंच आहे म्हणते. तिला आता वाजले आहे रात्रीचे साडेआठ वाजत आहे. तिला म्हटलं थांबून जात नाही म्हणते, जायचंच आहे. मुलं घरी असतात ना, कसं गमणार तिला नाही का. तर आता ती निघत आहे.
आणि सगळ्यांचे इंटरव्ह्यू झाले फायनली. चहा पाणी झालं त्यांचा. तिचा टिफिन मी दिला आहे तिला सोबत तिच्या, जेणेकरून तिला आता जेवायला तर वेळ नाही म्हणून टिफिनच दिला सोबत. चल घे, चेहरा पुसून घे. गाऊनवाला आपल्या बाईचा जो आपला नवीन सॉन्ग आहे ते सुपर डुपर हिट हो याच्यासाठी आत्ताच तोंड गोड केलं, नक्कीच होणार. परिश्रम जो करतो तो नेहमी सक्सेस होतो, है ना. चला नक्की सगळ्यांनी हां हां
अशा मैत्रिणीचे गुड विशेष पण पाहिजे.
फायनली निघाली ती आणि खूप वेळ झाला होता. दिसत असेल तुम्हाला रात्र झाली आहे, नऊ वाजून गेले होते.
फायनली गेले आणि घर शांत झालं. आज आज वाटलं कोणची सेलिब्रिटी आली बा घरी, एवढे पत्रकार इंटरव्ह्यू चालू. मी एवढी म्हणजे होते ना कधी कधी आपल्याला सवय नसते ना असे. आणि तिच्या स्टॅमिनाची खरंच कमाल आहे. एवढ्या एवढं थकून आल्यावर सुद्धा इंटरव्ह्यू एवढा मस्त दिला. दिवसभराची थकली होती तरी इंटरव्ह्यू एकदम फ्रेश, असं वाटत नव्हतं की ती थकली आहे म्हणून. तर खूप स्टॅमिना लागते आपल्याला जेव्हा एक फेस आपण बनतो ना पब्लिकमध्ये, सेलिब्रिटी बनतो, तर किती लोकांशी हसून मॅनेज करून बोलावं लागतं. त्याच्यासाठी प्रत्येकाला जमत नाही ती, ते फक्त काही लोकांनाच जमते आणि म्हणून ते सक्सेससुद्धा होतात. जसं आता तिच्या इथं सहा तारखेला कार्यक्रम आहे, तर बघू, जायची तर खूप इच्छा आहे. मी ठरवून ठेवत नाही, ठरवलं तर माझं वेळेवर कॅन्सल होते म्हणून मी ठरवून ठेवत नाही. बघू आता त्या दिवशीची मी इच्छा तर खूप आहे जायची आणि तयारी पण आहे. हे जर सोबत असले तर अजून चांगलं. तर चला आता आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.